नमस्कार, आपण पाहतोय पानमांजर. हे अतिशय दुर्मिळ असे पानमांजर आहे आणि हे युरोपियन पानमांजर असल्यामुळे याचा अधिवास आपल्याकडे नक्की कुठे आहे याची माहिती सध्या घेण्यात येते आहे. आणि हे इंदापूर जिल्ह्यातील एका विहिरीमध्ये रेस्क्यूच्या काही स्वयंसेवकांना सापडलेलं आहे आणि त्याविषयी आपण आता जाणून घेऊ.
8 तारखेला वनविभाग इंदापूर यांच्याकडनं आम्हाला फोन आला होता. एका रेस्क्यू कॉल संदर्भात फोन होता. एक उदमांजर विहिरीत पडलंय अशासाठीचा फोन होता. आणि ज्यावेळेस फोटो व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही चेक केलं तर आमच्या लक्षात आलं की हे उदमांजर नसून हे पानमांजर आहे, ज्याला आपण ऑटर असं म्हणतो. भारतात ऑटरच्या 3 प्रजाती आढळून येतात, ज्यामध्ये स्मूथ कोटेड ऑटर असेल, स्मॉल क्लाउड असेल आणि हा युरेशियन ऑटर असेल. तर ज्यावेळेस आम्ही हे ऑटर रेस्क्यू करण्यासाठी गेलो तर सिनारिओ असा होता की उघडी विहीर होती, ज्याला विहिरीच्या कडेला काही कठडे वगैरे नव्हते. आजूबाजूला नदीचे सोर्स म्हणजे उजनी धरण आणि नीराचं बॅकवॉटर आहे. त्यामुळे आम्हाला अंदाज होता की हा प्राणी तिथनंच आला असावा. आत्ता सध्या आम्ही त्या प्राण्याला रेस्क्यू करून घेतलेला आहे. रेस्क्यू करत असताना देखील बराच वेळ पेशन्सफुली आम्हाला काम करावं लागलं. 3 तास तरी सुरुवातीचा काळ पानमांजर जे आहे ते पिंजऱ्यामध्ये काही आलं नाही. मात्र संध्याकाळच्या वेळेस दुपारी 11:30-12 वाजता काम सुरू झालं होतं आणि संध्याकाळी 5:30-6च्या दरम्यान अंधार पडत असताना खाद्याची भूक लागलेली असल्यामुळे पानमांजर जे आहे ते पिंजऱ्यामध्ये गेलं आणि ट्रॅप झालं. हा जो ट्रॅप केज आहे आम्ही नंतर वर घेतला व त्याची पाहणी केली आणि त्यानंतर आम्हाला निरीक्षणात असं दिसून आलं की त्याला पायाला खालच्या बाजूने अगदी छोट्या छोट्या जखमा आहेत, ज्या की पाण्यामधून बाहेर येण्याचा प्रयत्न करण्यामध्ये त्याला झालेल्या असाव्या. त्यानंतर आम्ही पशुवैद्यकीय डॉक्टर यांच्या मदतीने पुण्याला आमच्या रेस्क्यू ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून पुण्याला नेलं. आपल्या रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या TTC मध्ये सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. लवकरच आम्ही त्याला त्याच्या मूळ अधिवासात सोडत आहोत. त्याचा अधिवास चेक करण्यासाठी आता सध्या काम सुरू आहे. भारतात फार कमी ठिकाणी या प्राण्याचं डिस्ट्रीब्युशन आहे, त्यामुळे आमच्या समोर सुद्धा एक मोठा टास्क आहे की ते शोधून काढणं. आम्ही लवकरच त्यामध्ये यश प्राप्त करू व त्याला त्याचा अधिवास मिळवून देण्यामध्ये निश्चित आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.